लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
पाथर्डी नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सेवार्थासह जुनी पेन्शन लागू करावी या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी गुरुवारी पाथर्डी नगर परिषदेमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कामबंद संप पुकारत नगर परिषद कार्यालयासमोर आपल्या मागण्यांबाबत आंदोलन केलं. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत संवर्ग अधिकारी कर्मचारी यांचे मूलभूत प्रश्न आणि मागण्यांवर दुर्लक्ष होत असल्यामुळे गुरुवारी नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेनं राज्यव्यापी बेमुदत संपाचं आंदोलन सुरू केलं. याच अनुषंगानं पाथर्डीत देखील हे आंदोलन नगर परिषदेमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलं. मागण्या आणि समस्या यांची राज्य शासनानं सोडवणूक करावी, अन्यथा हे आंदोलन तीव्र करू असा इशारा नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेतील पदाधिकारी आणि सदस्यांनी दिला. माजी उपनगराध्यक्ष बजरंग घोडके, रमेश गोरे आणि सीताराम बोरुडे यांनी कर्मचाऱ्यांची भेट घेऊन विविध मागण्यांसाठी पाठिंबा दर्शवलाय. नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष लांडगे यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष लांडगे यांनी संपकऱ्यांची भेट घेत तुमच्या मागण्या सरकार दरबारी कळवू असं आश्वासित केलं.
संपूर्ण महाराष्ट्रातील नगर परिषदा, नगरपंचायती, नगर परिषदेतील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात संपावर जात आहेत. संप याच्यामध्ये आज आपण पाहिलं तर नगर परिषदा, नगरपंचायतीमध्ये सुमारे संवर्ग कर्मचारी सहा हजार व इतर नफा कर्मचारी साठ हजार कर्मचारी कार्यरत आहेत. परंतु यांना अनेक प्रश्नाबाबत आजही देखील झगडावं लागत आहे. दोन हजार पाचला शासनाने नवीन पेन्शन योजना लागू केली, डी सी पी एस योजना, अंशदान निवृत्ती वेतन योजना. परंतु आजही नगर परिषद कर्मचाऱ्याला आज शासकीय कर्मचारी म्हणूनच गृहीत धरलं जात नाही. त्याच्यामुळं जुनी पेन्शनमध्येही आणि नवीन पेन्शनमध्ये या दोन्ही योजनेपासून सध्याच्या कर्मचाऱ्याला डावललं जात आहे. अशा पद्धतीच्या अनेक बेसिक मागण्यासाठी संपावर स सर्व कर्मचारी गेलेले आहेत. मी याद्वारे शासनाला आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाला विनंती विनंती करतो की या सगळ्या मागण्यांचा या ठिकाणी विचार करण्यात यावा व सहानुभूतीपूर्वक याचा विचार करून आम्हाला न्याय मिळावा.
यावेळी अमोल मदने, नरेंद्र तेलोरे, विशाल मडभई, किशोर पारखे, अशोक डोमकावळे, दत्तात्रय ढवळे, प्रशांत धुमे, सचिन राजभोग यांसह कर्मचारी मोठ्या संख्येनं संपात सहभागी झाले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.